बघा तर मित्रांनो, आत्ता सकाळचे वाजले 11:30 आणि आमची मुलं आत्ताशी उठले. बघा, आत्ता ह्यांचं चालले चहा आणि खारी. बघा, तनिष्का पण बसली आहे आणि TV लावला. उठता बरोबर आम्हाला TV लागतं मित्रांनो. तुमच्या घरात लागतं का TV? हे बघा, आता मी ह्यांच्यासाठी बनवते आहे चहा. तर चहा चालला आहे. इथे गाईचे नैवेद्य झाले भरपूर गोळा. डिश घे ना. गाईचे नैवेद्य झाले भरपूर. आता म्हटलं कॅरीबॅगमध्ये भरा आणि गाईला नैवेद्य देऊन टाका हिमांशीला म्हटलं. तर इथे भाजीवाला आलता, तर आज भाजी जरा स्वस्ती भेटली मला, तर मी आणली. 10 रुपये पावशेर गवार हे भेटली, गवारीची शेंगा, म्हणून मी आणली. हे बघा तनिष्काच्या. ए कंगवा तोंडात नको घालू. तर इथे चालले माझे कामं वगैरे. आता काय करावं मित्रांनो. चला तर मित्रांनो, इथे चाललंय जेवण. तर काही हिमांशीने घेतली घोटलेले वांग्याची भाजी आणि चपाती. त्याला म्हटली भात घे, मला वाटतं भात घेतो का. तनिष्का पण जेवायला बसली. काय आहे बाई? भाजी. बरं, फ्रेंड्सला म्हणा या जेवायला. हा, जेवायला या. तर इथे बघा, मी ताक आहे, मी ताक घेतलं. मला ताक आवडतं, कारण मला उन्हाळ्याचं पित्ताचा खूप त्रास होते. आणि ही भाजी मित्रांनो मी बनवलेली हिरवी मिरचीची, म्हणून हिरवी मिरची मला पित्ताला खूप त्रास देते. तर चला सगळेजण जेवायला. मी बसली डायनिंग टेबलवर, मुलं बसले खाली, त्यांचं चालले मोबाईल TV दोन्ही दोन्ही बघणं. आमच्या हिमांशूला बघा भूताचे पिक्चर लागतात, त्याने भूताचा पिक्चर लावलाय, हाय ना? अजून <laughs> तेच मला पाणी मागत होते.
तिखट लागतंय काय? पाणी आण ना.
हे बघा.
आण ना. मोबाईल पाहिजे ना? ए, मोबाईल नाही द्यायचा हिला. पाणी नाही, मोबाईल नाही. बरं, देतो, पाणी आणतो.
दादाला पाणी आणा, हात धुवून पाणी आणा.
नाही मतलब.
बेसिंग मध्ये हात धु बेटा पहिले. खरं ए बाई, हात धुवून ये.
ए, हात
बघा, तिला सगळं सांगावं लागतंय, बेसिंग मध्ये जा, हात धुवून आण, उष्टे हात लावू नको. पण आमचे चिरंजीव बसले आज, त्याला तिखट लागते. त्याला कधीच तिखट लागत नव्हतं, पण आज कसं काय तिखट लागते. बघा तर मित्रांनो, मग आमचे झाले सगळे काम. आता मी धुणं वगैरे पण धुवून आलेली आहे. आता म्हटलं जेवतोय आम्ही. तर बघा, गवारसुद्धा अर्धी निवडलीच आहे.
मला वाटलं अर्धीच केली.
टेबलावर बघा कसला राडा पडला आहे. तर चला बघा, तनिष्काने ग्लास भर पाणी आणून दिलं आणि मी मागितलं तर मला देणार नाही ती.
धर गं.
नको नको.
मी देतो.
पी पी. मला अरे ताक पितीये मी.
धर, धर.
तर चला तर मित्रांनो, या जेवायला.
या.